आपल्या सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी एका भगवंताची प्राप्ती करून आपला कुटुंब, आपला परिवार सुखी केलं व बाबा तिथं थोडासे थांबले, एकदम आपल्यापर्यंत आले नाही. प्रत्येक सेवक म्हणते की बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि आमच्याकडे सरळ येऊन असं असं सांगितलं म्हणते, तसं नाहीये. थोडस समजून घ्या. बाबा जुमदेवजीने एका भगवंताची प्राप्ती करून आपला परिवार सुखी केला, कुटुंब सुखी केला आणि त्यानंतर थोडासे थांबले, थांबले तिथं. त्यानंतर कसं झालं मग? बाबा जुमदेवजीच्या मुखातून परमेश्वर बोललं, अरे म्हणे तू सुखी झाला, तुझा परिवार सुखी झाला, म्हणून तुझा उद्धार झाला नाही म्हणे. त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल म्हणे, या देशात खूप दारिद्र्य दुखी लोक आहेत म्हणे, खूप कष्टी लोक आहेत म्हणे, या लोकांना जर तू मार्गदर्शन करतील तेही निष्काम भावनेनं, तर त्या दिवशी तुझा उद्धार होईल, तोपर्यंत उद्धार होणार नाही. हे परमेश्वराचे शब्द बाबा जुमदेवजीने ऐकले आणि तेव्हापासून बाबा जुमदेवजी नागपूर शहरापासून तर या खेडोपाडी तुमचा भंडारा या इतर गावात जसं जसं रस्ता मिळाली, जसे जसे लोक मिळाले तस तसे चालत गेले. ते कोणा ठिकाणी खाचरायला, कोण्या ठिकाणी पायदळ, तर कोण्या ठिकाणी कसं, असं करत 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 तर या बाबा जुमदेवजीला आम्हापर्यंत ही निष्काम भावनेची कृपा वाटून दिली. आणि त्यानंतर मी 1989ला पहिला सेवक संमेलन पाहिला आहे. 1989च मी डोळ्यांनी पाहिला. त्या सेवक संमेलनात मी उभा मी होतो. म्हणजे कसं की सेवक संमेलन म्हणलं आम्हाला काही माहित नव्हतं. कसं तरी आम्ही त्या ठिकाणी उमरेडला पोहोचलो. जेव्हा WCL या मार्गाने, म्हणजे नागपूरकडून येणारा मार्ग WCL वरून उमरेडकडे या मार्गाने जेव्हा बाबा जुमदेवजीची रॅली होती, बाबा समोर रथ होते, 2.5 ते 3 किलोमीटर सेवकाची रांग होती, ते पहिल्यांदा मी पाहिलं. त्यानंतर कार्यक्रमास्थळी संपूर्ण सेवक आले, बाबा आले, मार्गदर्शक लोक आले, स्टेजवर बसले, त्यांचा स्वागत सत्कार झाला. अजून अनेक लोकांनी मार्गदर्शकांचं मार्गदर्शन झालं. आणि त्यावेळेस शेवटचे मार्गदर्शन कोणाचं, अध्यक्ष मार्गदर्शन म्हणजे बाबा जुमदेवजीचं. बाबा जुमदेवजीचं जेव्हा मार्गदर्शन सुरू होतं, हे आता पोरं इकडे काहीतरी गडबड करून राहिले, तसं काही नाही. अरे या माईकच्या खाली फरशीवर जर टाचणी पडली ना, त्या माईकवर आवाज यायचा. असे स्मूथ लोक बसले होते, हजारो लोक होते. असं नाही का 100-200 लोक बसले गुरु, पण कोणाच्या एवढं आवाज नव्हता एक निघत, फक्त श्वासाचा आवाज येत असेल तर खरा, त्याचं ते मोठं असे स्तब्ध बसले होते. त्यावेळेस बाबा जुमदेवजीनं का मार्गदर्शन केलं, फक्त माझ्या त्या मेमोरीत अजून या डोक्यामध्ये केव्हापासून, 1989 पासून. बाबा जुमदेवजी का म्हणलं, अरे म्हणे नागपूर जिल्हा नाही, भंडारा जिल्हा नाही, अख्खा महाराष्ट्र नाही ना. कारण की त्यावेळेस कसं होतं, महाराष्ट्राची गिनती होती, विदर्भाची गिनती नव्हती. म्हणून बाबा जुमदेवजीने त्यावेळेस का म्हणलं, नागपूर जिल्हा नाही, भंडारा जिल्हा नाही, अख्खा महाराष्ट्र नाही, अख्खा भारत देश नाही, अख्खा जग या परमात्मामध्ये आला तरी बाबा हनुमानजीची शक्ती कधी कमी पडणार नाही. हे बाबाचे तेव्हाचे शब्द आहेत, मी ऐकले, पुन्हा तुम्हाला सांगत आहोत. बरोबर आहे, तेव्हाची भविष्यवाणी, बाबाची तेव्हाची भविष्यवाणी आज अमेरिका देशामध्ये न्यूयॉर्क या गाव शहरामध्ये बाबा जुमदेवजीच्या मुलाचे म्हणजे मनोज ठुकरीकरचे आज त्या ठिकाणी मी मागं ऐकलं होतं की 25-26 कुटुंबाचे सेवक झाले म्हणून. आता किती झाले मला बरोबर माहित नाही. म्हणजे तेव्हाची भविष्यवाणी लक्षात ठेवा. चला ठीक आहे. आता मी कसं आहे, वेळ कमी आहे, थोडं थोडं लवकर समोर वाढतो, कारण की या गावच्या काही सेवकांनी मला पत्रिका आणून दिले, काही लोकांनी माईकवर आपल्या फोनवर बोलले होते का साहेब म्हणे मागे तुम्ही आले होते गेल्या वर्षी, थोडंसं काही मार्गदर्शन केलं होतं, ते आम्हाला पुन्हा रिपीट पाहिजे, म्हणून आता थोडस शॉर्टकट मध्ये आणून घेतो त्याला समोर. म्हणजे कारण की मी नवीन नवीन सेवक होतो. आता कसं आहे, आमचे कोणी आमच्यापेक्षा म्हणजे जुने असले ते आम्हाला वेळ सांगत होते, आम्ही म्हणत होते आज सकाळी विनंती किती वाजता केल्या पाहिजे, काय केलं पाहिजे, आम्ही कोणाला विचारू, जे जुने सेवक आहेत त्याला विचारू ना रे बाबा. तर त्यावेळेस आम्हाला जुने सेवक कोणी सांगे 5 वाजता केली पाहिजे, एक म्हणजे 5:30, एक म्हणजे 5 ते 6 चालते. मी खरोखर सांगतो, मी सगळ्यांची ऐकत होतो पण करत होतो मनाची, म्हणजे मनाची नव्हतो करत. म्हणजे माझा एक असा उद्देश होता की मी कसं मोटरसायकल मिस्त्री माणूस, तर त्यावेळेस कसं मी नागपूरला आठवड्यातून एकदा जात होतो. तर माझी रस्ता पहिले कुठली होती, राजविलास टाकीची. काम झालं का कुठे जाऊन टाइमपास करायचं, राजविलास टाकी महालवरती पिक्चर पाहायच्या वेळेच्या आतमध्ये दणकेसात आपल्या घरी, बरोबर असं होतं. पण ज्या वेळेस मी या परमात्माकडे वळलो तर माझा रस्ता तिकडला बंद झाला, कुठलं सुरू झाला, बाबाच्या निवासस्थानी टिंकीचा. टिंकीला म्हणजे बाबाच्या निवासस्थानी आपण कोणतेही प्रश्न केले तर त्याचं उत्तर आपल्याला भेटेल हे माहित होतं. असं कसं आम्ही पोर पोरटी होती, भेट होतो, थोडासा भीती वाटते आपल्याला बाबाची. तर त्यावेळेस मी बाबाकडे गेलो आणि बाबाला एक विचारलं, बाबा म्हणलो आमच्या गावामध्ये काही सेवक म्हणते तो लोक 5 वाजता विनंती झाल्या पाहिजे, एक म्हणजे 5:30 झाल्या पाहिजे, एक म्हणजे 5 ते 6 झाल्या पाहिजे. बाबा अशी काही वेळ नाही का म्हणलं आपण या टायमावर विनंती केली पाहिजे. समजून त्या सेवकांना मी नागपूर सारख्या शहरामध्ये हे मार्गदर्शन केलं तर तो एक लोक बोलत तो म्हणजे आम्हाला कधीच माहित नाही की म्हणजे हे मार्गदर्शन कोणी सांगतच नाही म्हणजे. तुला ठीक आहे नसं सांगितलं मला काय होत आहे. तर त्यावेळेस बाबा जुमदेवजीना मला कोणती वेळ दिली सर समजून घ्या, गेल्या वर्षी या स्टेजवरती डबल मध्ये कोणा विचारलं माहिती आहे तुम्हाला? कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण होते? योगेश भाऊ. डबल विचारलं होतं इथं मला. त्यावेळेस बाबा जुमदेवजीला कोणती वेळ दिली असाल? बाबा जुमदेवजीने पूर्वेकडलं तोंड केलं, माझं पूर्वेकडलं तोंड आहे आणि हा एक बोट काढलं, याले पांढरा नको होऊ देतो तर तुझं झालं पाहिजे. आता का करायचं समजून घ्या. कारण की भाऊ उन्हाळ्यामध्ये 5 वाजता पांढरा होऊन जाते आणि हिवाळ्यात 6 वाजता अंधारात राहते, पांढरा कुठून होईल. म्हणून बाबा जुमदेवजीने मला वेळ नाही दिली आणि तुम्हाला ते सांगतो, वेळेकडे लक्ष नको ठेवा, लक्ष इकडे ठेवा का हा पांढरा व्हायच्या आधी आपलं झालं पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे? तुमची विनंती झाल्या पाहिजे, याच्याकडे लक्ष ठेवा. हे कोणी काय सांगणार तुम्हाला? किती हिंडाल, किती विचार कराल, बाईकवर हजारो बोलतील, पण हा शब्द कोणी काय सांगणार. त्यानंतर थोडासा अजून शॉर्टकट मध्ये समोर वाढू. एक सेवक असा होता, आमच्याच गावातली गोष्ट, दुसऱ्या बाहेरची नाही. आपण बाहेर गेलो नाही तर आपण काय सांगू, बाहेरची आपल्या गावातली गोष्ट. एक लेखाच्या दिवसभर काम धंदा केला, संध्याकाळी घरी आणला, ढोरं वासरं बांधले गेला तर तो संध्याकाळी आम्हाला सांगायला, भाऊ म्हणे माझ्या घरी 7 वाजताच्या हवन आहे. आपल्याला काम नवीन सेवक, तू 7 वाजता म्हणलं तुझ्या घरी 7 वाजता जेवू, आम्हाला काय करायचंय? मग त्याच्या घरी 10 वाजून जाय, त्याच्या मिटून टाके, दुसऱ्याच्या एकाच्या एक, म्हणजे महिन्याच्या हवन सुरू होते त्यावेळेस त्यांचे. तर एक एकाच्या दुपारी 12 वाजताच्या हवन सकाळी सांगायला आम्हाला काय करायचं, त्याच्या घरी दुपारी चाललो झालं. मग मनामध्ये खूप विचार केला, तुला ही गोष्ट थोडीशी बाबा जुमदेवजी घेतलं, आपण विचारलं पाहिजे. म्हणून थोडा घाबरत घाबरत कसा बाबाच्या समोर म्हणजे सहजासहजी जाऊन बसले आणि त्यांना प्रश्नाचं उत्तर मागणे लहानशी गोष्ट नाही. कारण की बाबा जुमदेवजीच्या नजरेला नजर मिळवणे, डोळ्याला डोळं मिळवणे हे सगळ्याचे काम होते, माझे तर नव्हते. मी सरळ सांगतो, कारण की विचारत होतो पण थोडस इकडल्या इकडे घाबरत होतो. त्यावेळेस बाबा जुमदेवजीनं मी हा प्रश्न केला, बाबा म्हणलो लहान गावात एक सेवक म्हणलो रात्री हवन करते, एकाच्या म्हणलं एक दुपारी करते, बाबा अशी काही वेळ नाही का म्हणलो की या टाइमला आपल्याला हवन केलं पाहिजे. त्यावेळेस बाबा जुमदेवजीनं मला कोणती वेळ सांगितली असं समजून घ्या सेवकांनो, उद्या भेटणार नाही. गुरं रानात जातात हा शब्द, मी खेड्यातला माणूस, खेड्यातल्या माणसाला कसं समजवलं समजून घ्या तुम्ही. गुरं रानात जातात तर गुरं रानातून येईपर्यंत तुझं झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? आलं का लक्षात? गुरं रानात जातात तेव्हापासून तर गुरं रानातून यायच्या आतमध्ये तुझं झालं पाहिजे, म्हणजे आपले हवन झालं पाहिजे. या हिशोबाने आपण हवन केलं पाहिजे. हे त्यावेळी बाबाचं आपल्याला भेटलं ते तुम्हाला सांगितलं. चला अजून समोर बोलतो. ए महामावल्या, तुम्ही शांत व्हा त्या कोणत्यातून चहावाल्या दादा थोडं सांगून द्या मला. हे म्हणायच्या ना तुम्हाला विचारलं प्रश्न, नवऱ्याच्या खिशातले पैसे काढले तुम्ही आपल्या जवळ लपवून ठेवले, हे चोरी होते का? लवकर सांगा, हो किंवा नाही? अरे बोला ना, काय म्हणतात, होते का? अरे कशा गोष्टी करता? हा हक्काच्या आहे ना, या हक्कावर आपला हक्क राहते ना. खिशातून पैसे काढले आणि ठेवले तर चोरी होते का तुमच्या भयाव? अरे हक्काच्या म्हणा हा. चला ठीक आहे, लक्षात ठेवू ना, थोडासा वाढतो लवकर लवकर. पती पत्नी दोघं जण बिलकुल स्टँडर्ड, मुलं बाळ नाही म्हणून संपूर्ण डॉक्टर झाले. मी शॉर्टकट मध्ये घेतो. संपूर्ण डॉक्टर इलाज वगैरे सगळं झालं. शेवट एक सेवक भेटला. अरे म्हणे तू परमात्मा या मार्गाकडे वळून जा, याच्यामध्ये परमेश्वर तुला यश देईल म्हणे. म्हणून ते पती पत्नी बाबा जुमदेवजीकडे गेले. बाबाच्या हयातीतला आहे, 40 वर्ष आधीच्या मार्गदर्शक आहे, आताच नाहीये, लक्षात ठेवा. तेव्हा पती पत्नी दोघेही बाबाला काय म्हणतात, बाबा मला मुलं बाळ नाही म्हणून या मार्गात मला धुळाच्या फलाल्या माणसाने सांगितलं वगैरे वगैरे झालं. त्याच्यानंतर कार्य सुरू केले. 1 वर्ष लोटलं, 2 वर्ष लोटले, कार्य सुरू आहे, योग नाही. तिसऱ्या वर्ष लोटलं, योग नाही. हिनं पाहिलं हो ना त्याच्या घरवालीनं, 3 वर्ष झाले मुलं बाळ काही होऊन राहिले नाही, तर हिनं कोणती संधी साधवणं सुरू केलं लक्षात ठेवला. हा बिचारा दुकानदार माणूस खिशामध्ये पैसे टाकले, दुकान बंद केला, घरी आला. माणसाने जात पहिले कपडे काढले, गुटीला अटकले, लुंगी लावले, हातपाय धुवायला गेला. हातपाय धुतपर्यंत हे माऊली का करते रोज त्या पैशातून नाही का आपले थोडे थोडे काढणं सुरू केलं. आता करता करता एवढी कुठं झाली की याच्या बँक कुठं आहे? माहेरी भाऊ समजा का? हा, यांची बँक तिथं असते, थोडं समजून घ्या. मग त्या बँकेचे वाढत वाढत गेले गेले, कामात येतीलच. करता करता 3 नाही, 4 नाही, 10 नाही, 12 वर्ष लोटले, पण संतान झाली नाही. पहा काय होते गणित. त्यावेळेस त्याला असं वाटलं तर 12 वर्ष झाले एखाद्या मला काही नाही झालं, काहीतरी आता बाबाशी भेटलंच पाहिजे, बोललोच पाहिजे. आणि हिंमत बांधली, गेला बाबाकडे. बाबाला सांगायला बसला, बाबा हे कसं इतकं वर्ष झाले आपण अजून काहीच नाही ना बाबा. बाबाजी हसत मुखाने का बोलला, अरे होईल ना का म्हणते. बाबा बोलून ते लक्षात ठेवू द्या, मी जो शब्दात आता बोलून राहिलो ना असेच बोलत होते बाबा. कसे बोलत होते? अरे होईल ना का म्हणे, हसत मुखात बोलले. त्यावेळेस याला असं वाटलं आता एवढं मोठं झालं, 12 वर्ष लोटले पण अजून काही नाही झालं. बाबा हसत मुखाने सांगते तर होईल तर होईल केव्हा?
तरी हे पूर्ण कार्य करता करता एक वर्ष पूर्ण लोटलं. 13 वर्ष झाले. पुन्हा बाबाकडे गेला 14व्या वर्षी. बाबाला म्हणते, बाबा कसं? बाबा अंतर्यामी होते, परमेश्वर होते बाबा, काही लहानशी गोष्ट नाही. ते समजत होते बाबा का याच्या कुटुंबात आणि याच्या घरात काय चाललंय म्हणून. म्हणून बाबांनी काय शब्द दिला त्याला, अरे तू एक काम करणार नाही, उद्या आपल्या पत्नीला घेऊन येणं म्हणते 9 वाजता. आता पती पत्नी पत्नी हा गेला घरी, संध्याकाळी सांगितलं, पत्नीला सांगते का उद्या सकाळी बाबांना आपल्या दोघांना बोलायचं जायचं आहे. त्याच्यानंतर दोघेही आले बाबाच्या निवासस्थानी, बाबा बसले. त्या बाईला डायरेक्ट विचारते, बाई तुझ्याकडून कोणती चूक झाली मा? ती बाई म्हणायला लागली की माझ्याकडून तर काही चूक नाही झाली बाबा. नाही बाई, चूक झाली असेल ना, कारण की आता यायला विचारलं नवऱ्याच्या खिशातले पैसे काढले तर चोरी होती किंवा नाही, काही नाही हो म्हणलं, काही ना नाही म्हणलं हक्का जाऊन तो बरोबर आहे. तर याच्याने कसं झालं, तर ती बाई समजतेच होती म्हणाले की आपण चोरी केली नाही, म्हणून ते भेट होती सांगायला. आखरीले बाबाने पुन्हा एकदा विचारलं, तू सांगते का मी सांगू? म्हणून का म्हणलं बाबाला, तू सांगते की मी सांगू? पटके सत्ता म्हणते, हो बाबा म्हणते, मी म्हणते हे का दुकानातून आल्यावर यांच्या खिशातून पैसे काढू काढू ठेवत होतो म्हणते, ते पैसे जास्ती झाले तर भावाच्या घरी घेऊन ठेवत होते, ते सांगते. मग त्याच्यानंतर हे पैसे कशासाठी चोरत गेली पाहिजे होते? तर तिनं काय उत्तर दिलं माहित आहे का? बाबा म्हणे 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, आणि त्यानंतर मला असं वाटलं नाही काय मला लेकरू नाही झालं, याने लेखाने दुसरी बायको केली तरी मोठी जाईल. बरोबर आहे. या पद्धतीनं तिनं उत्तर दिलं. म्हणून बाबा म्हणते मी ठेवत होतो म्हणते लपवत होतो. आता करशील का अशी? नाही. सगळ्या गुन्हा माफ बाबांनी केलं. शब्दाचं डोळ्यांना झालं ना, आणि शब्द खुला झाला. परमेश्वराने योग केला, तोच महिना राहिला. आणि तेथून 14 वर्षांनी त्या बाईला मुलगा झाला, पहिलाही झाला, दुसराही झाला. हा सेवक कोण असं कोणी सांगू शकते का ज्याचं मार्गदर्शन मी केलं? जुन्यापैकी कोण आहे? देवराजी कोकाटे. बरोबर यांनी सांगितलं, देवराजी कोकाटे हे होय प्रॉपर कुठले? कतलाबोडीचे, म्हणजे राहतात नागपूरला बचपनापासून, पण त्याचं प्रॉपर कुठलं आहे? कतलाबोडी. लक्षात ठेवलं. म्हणून म्हणतो आता थोडं घेऊ का घेऊ का नको घेऊ? नाही म्हणते. <laughs> चला ठीक आहे. म्हणून सेवकांनो, बाबांनी दिलेला तत्व शब्द नियमाचं पालन तुम्ही करा, मी करीन, एवढेच बोलतो. आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझ्या नमस्कार.